SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सध्याचा हा कोरोना काळ फार भयंकर असून एकमेकांना भेटणे तर सोडाच, दैनंदिन जीवनात प्रपंचाचा गाडा हाकणे देखील दुरापास्त झाले आहे. त्यात शाळा कॉलेज बंद असल्याने त्याचा परिणाम शैक्षणिक क्षेत्रावर झालेला असल्याने ऑनलाईन पद्धतीने बऱ्याच ठिकाणी शिक्षण सुरू असल्याने कुठल्याही संस्थेने कोणत्याही विद्यार्थ्याकडून प्रवेश फी घेऊ नये अशा मागणीचे निवेदन सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या महिला युवा संघटनेच्या वतीने सिन्नर महाविद्यालयास देण्यात आले. सध्याच्या कोरोना काळात अनेकांचे उद्योगधंदे हे बंद पडले असून अनलॉक 4 मध्ये काही प्रमाणात शिथिलता जरी देण्यात आली असली तरी त्यात शाळा कॉलेज अद्यापही बंद आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी ऑनलाईन शिक्षण पद्धत जरी अवलंबली असली तरी देखील असंख्य कुटुंबांचे आर्थिक स्रोत किंवा उत्पन्नाचा मार्ग बंद झाल्याने कुठल्याही शैक्षणिक संस्थांनी यंदाच्या वर्षी प्रवेश फी घेऊ नये अशा मागणीसाठी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा महिला समितीच्या शहराध्यक्ष सरला त्रिवेदी यांनी सिन्नरमधील महाविद्यालयास निवेदन देऊन मागणी केली आहे व जबरदस्तीने प्रवेश फी घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. या प्रसंगी त्यांच्या समवेत युवा महिला समितीच्या शैला पानगव्हाणे, अनुराधा निकम, रितिका शर्मा, सपना शिंदे, उज्ज्वला बेंडकुळे, ज्योती मोकळ, साक्षी विश्वकर्मा, खुशी विश्वकर्मा, अर्जू शर्मा, सिद्धी हुमने आदींसह अनिकेत पानगव्हाणे, करण देशमुख उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कोरोनाच्या काळामध्ये आमची ॲडमिशन फी माफ करावी हे आमची नम्र विनंती. काळामध्ये शासनाने आमची फी माफ करावी.
प्रतिभा मंगेश परदेशी बोलते, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष. आज आपल्या जगावर सगळीकडं कोरोनाचं भयंकर महासंकट आलेलं आहे. अशा संकटात सर्व लॉकडाऊन असल्यामुळं कंपनी व्यवहार वगैरे सर्व इथं जास्त करून रोजगार लोक राहतात, त्यांना दोन टायमाचं जेवणाचं पडलेलं आहे. त्यावेळेस त्यांनी मुलांना शिक्षण द्यावा कसं हे त्यांच्या इतकं मोठं त्यांच्यावर संकट आलेलं आहे की आपण दोन वेळेस जेवण करू शकत नाही तर लेकरांना आपण शिकवणार कसं आणि त्यांना काय काय सांगणार. त्यावेळेस ते त्यांच्या आई वडिलांवर खूप मोठं संकट आहे. त्यावेळेस ते सर्व आम्ही इथं युवा महिला कॉलेजला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की त्यांनी त्यांची फी माफ करावा, हे आमची त्यांनी दखल घ्यावी आणि कृपया ही दखल त्यांनी आंदोलनामध्ये रूपांतर करून हे शासनाने दखल घ्यावी असं आमची इच्छा आहे. व सर्व मुला कोणत्याही जातभेद करू नये, त्यांनी कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय करूनही सगळ्यांना समान हक्क द्यावा, ही आमची इच्छा आहे.
मी भारतीय जनता पार्टीची युवा महिला अध्यक्ष आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, आता करोनाचा काळ चाललेला आहे. त्या करोनाच्या काळामध्ये देशावर नुसतं करोनावरच संकट नाही आहे, करोना हा असा भरभरून घवघवून संकट घेऊन आलेला आहे. आपल्या देशावरच नाही, या पृथ्वी तलावर सर्वीकडे संकटांचा ओघ घेऊन आलेला आहे. आणि त्या संकटाच्या ओघामध्ये आपण परस्परांना मदतीचा हात देऊनही हे संकट दूर होत नाही. मग त्यासाठी आपण सर्वांनी काहीतरी एकत्रित येऊन विचार करून सरकारला, गव्हर्नमेंट सरकारला, बाकी सर्व शाळांना, कॉलेजांना आणि तिथल्या सर्व शिक्षक वृंदावनांना, प्राचार्यांना, सगळ्यांना निवेदन देऊन आपण त्यांना विद्यार्थ्यांची फी पूर्णपणे बिना काहीही भेद करता माफ करण्यात यावी यासाठी आम्ही इथे निवेदन घेऊन आलेलो होतो. तर ते सरांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही सरांना सांगितलेलं आहे की आज तुम्हाला आम्ही निवेदन देत आहोत, भवितव्यामध्ये आमच्या निवेदनाला तुमची चांगली साथ भेटली तर चांगली गोष्ट आहे आणि ती भेटावं अशी आम्हाला इच्छा आहे. कारण की आजची परिस्थिती अशी झालेली आहे का फी हा एक असा विषय उरलेला आहे, घरामध्ये बाप संध्याकाळचं जेवण जे आपल्या बाळांना द्यायचं आहे त्याचा विचार त्या बापाला पडलेला असतो, तर त्या टोपल्यामध्ये काही नसतं हे तो मुलगा बघत असतो घरातला. जर घरात खायची परिस्थिती अशी चालू आहे तर तो मुलगा कोणत्या तोंडाने आपल्या आईवडिलांकडे फी भरण्याची इच्छा मागू शकतो किंवा फी भरा म्हणू शकतो, हे शक्य नाही आहे. त्यामुळं आपल्या भवितव्यातले जे हे विद्यार्थी आहे हे उद्याच्या भारताचे नागरिक आहे. उद्याच्या भारताचे नागरिक जर आपल्याला सक्षम बनवायचे असतील किंवा जर पदाधिकारी मोठे मोठे बनवायचे असतील किंवा बनवायचे नाही, बनवणार तर ते स्वतःच त्यांच्या हिमतीवरती अभ्यास करणार, कुला कौशल्य बनवणार, कुठल्या कुठल्या त्यांच्या त्यांच्या विभागाकडनं ते तसं तसं त्यांच्या पद्धतीने शिकणार. पण त्यांना आज जर आपण ह्या संकटाच्या काळामध्ये त्यांची जर फी माफ झाली तर ते पुढे काही शिकू शकतील आणि ते जर काही शिकले तरच ते उद्याचे आर्किटेक्ट, उद्याचे काहीही पदाधिकारी होऊन आपल्या भारताची शान, मान आणि जान होतील. सर्वांसाठी समान कायदा करावा आणि सर्वांसाठी ही फी माफ करावी अशी माझी इच्छा आहे. अन्यथा नाही आमच्या ह्या निवेदनावर नाही लक्ष दिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने आणि जिजामातांच्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही काहीतरी तीव्र आंदोलन करू आणि त्याला जबाबदार शासन राहणार, त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही. आज आम्ही नम्र आहोत, उद्या तीव्र होऊ, त्याचे जबाबदार शासन राहणार. आज नम्र आहे आम्ही, उद्या शासन आंदोलनासाठी दखलेत राहील. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सांगते त्याप्रमाणे आमच्या उद्याच्या भवितव्यातल्या नागरिकांकडे लक्ष द्यावा आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करावा.